नमस्कार, जी एस नाईन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ट्रक चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, अजिंठा पोलिसांची कामगिरी, पाच चोरटे ताब्यात. अजिंठा पोलिसांनी जप्त केलेला मालट्रक तर खाली बसलेले आरोपी. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. अजिंठा येथून मालट्रक चोरणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतले असून दोघे फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. नासिर खान कादर खान वयवर्षे एकोणतीस, शेख रिहान शेख रहीम वयवर्षे बावीस हे दोघे राहणार इमामवाडा अजिंठा, अजीज गुलफाम पठाण वयवर्षे बत्तीस राहणार कुंजखेडा तालुका कन्नड, राहुल विल्सन बंडागळे वयवर्षे अठ्ठावीस राहणार एन अकरा रविनगर हडको छत्रपती संभाजीनगर, संजय भुजंगराव क्षीरसागर वयवर्षे पंचेचाळीस स्वामी विवेकानंद नगर एन बारा हडको छत्रपती संभाजीनगर असे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी रात्री शेख अन्सारी अब्दुल हक यांच्या मालकीचा सोळा टायरी मालट्रक एम एच वीस जी सी पस्तीस शहात्तर चोरटे घेऊन पसार झाले होते. या घटनेचा तपास करत असताना अजिंठा पोलिसांना रस्त्यावरील सीसीटीव्ही फुटेज तपासात महाराष्ट्र तेलंगणापर्यंत पोहोचले होते. या दरम्यान बिलोली नांदेड तालुक्यातील एका गावातील रस्त्याच्या कडेला सदर ट्रक उभा असलेला मिळून आला. पोलिसांनी ट्रक जप्त करत ठाण्यात आणला. यानंतर पोलीस घटनेचा तपास करत असताना यात अजिंठा येथील दोघे असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी शनिवारी सकाळी दोघांना ताब्यात घेतले.